फेकणारी माणसं मला दिसतात. म्हणजे माझा जो काही इतिहास आहे आणि माझा जो काही वर्तमान आहे ह्याला जर मी ज्यावेळेस जोडतो त्यावेळेला आजचा वर्तमान हा इतिहासापेक्षा फार वेगळा आहे असं मला कुठे दिसत नाही, एवढं शिकून सुद्धा. मग ज्यावेळेला आपण श्रीनिवासची कविता बघतो, श्रीनिवासची सुरुवातीचा जी की कविता आहे तो गावभुईचं कोंदण 2017 साली हा संग्रह त्याचा आला. प्रत्येक कवितेची एक आयडेंटिटी असते, कवीची आयडेंटिटी असते, एक ओळख असते. श्रीनिवास म्हटल्यानंतर स्टेजवरती फार सुरेख कविता गाणारा, म्हणजे माझ्याबद्दल अनेक अशा काही गोष्टी इकडे तिकडे पसरवल्या जातात, त्याच्यामध्ये माझा दोष कितपत आहे मला माहिती नाही, परंतु मला गायलेली कविता आवडत नाही अशा स्वरूपाचा जो काही आरोप आहे, म्हणजे मला जे काही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे, मला असं वाटायला लागलं की मी खरोखर तिथे आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे. तर महानोराशी माझं इतकं जवळचं नातं कधीच निर्माण नसतं झालं. म्हणजे महानोर जाण्याच्या पूर्वी 5 ते 6 महिने 3 ते 4 दिवस मी आणि महानोर रात्रभर एकत्रच राहायचो ज्यावेळेस ते नांदेडला इथे आले होते. त्यामुळं असं काही समज करून घेऊ नका. विठ्ठल वाघ, महानोर असतील, ह्या सगळ्या लोकांनी अतिशय उत्तम अशा कविता केल्या. तसं देवीदासनी सांगितलं की कवितेतला आशय महत्वाचा आहे, ती कविता कशी आहे हे महत्वाचं आहे. म्हणजे याच बाईपणाच्या बद्दल बोलत असताना सरळ दलन ओवी अडली जात्यात उभ्या जन्माचा उमाळा कळ सोसून डोळ्यात, अशासारखी कविता ज्यावेळेस महानोर लिहितात ते काय असतं, केवळ 4 ओळीमध्ये अख्ख्या स्त्री जन्माचं दुःख त्यांनी मांडलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणून श्रीनिवास अतिशय उत्तम कविता गातो आणि रोमॅन्टिक असू नये का, का असू नये रोमॅन्टिक? म्हणजे श्रीनिवासने जी काही रोमॅन्टिक कविता लिहिलेली आहे त्याच्यामध्ये चेहरा तुझा फुलतो उन्हात बळसावानी, जांभळाचा गर तुझ्या हटामध्ये राणी. फक्त वहिनी इथे आहेत, ही कविता कुणासाठी लिहिलेली आहे फक्त त्याचा शोध तुम्ही घेत जा. म्हणजे श्रीनिवासची गंमत ही आहे की तो अतिशय मौज मजा करणारा कवी आवडतं. म्हणजे आपल्या गोव्याचे बोरकर होते ना, बाबा बोरकर, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ वगैरे अशा पद्धतीने फार सुंदर कविता, ते अभिमानाने सांगायचं पोएट बोरकर स्पीकिंग. कवी म्हणून आपल्याला अभिमान असला पाहिजे, परंतु कवी म्हणून अभिमान बाळगत असताना कविता लिहिणं आणि कवी म्हणून इकडे तिकडे जाणं ही एक जबाबदारी सुद्धा, याचं सुद्धा भान आपण ठेवलं पाहिजे. प्रश्न असा असतो की अशी जी काही कवी मंडळी असतात की नेमकं काय काम करत असतात. म्हणजे मला असं वाटतं की कवी म्हटल्यानंतर मला एक नाव सगळ्यात महत्वाचं समोर येतं, ते म्हणजे तुकोबांचं.
म्हणजे तुकोबाने एवढा श्रेष्ठ महाकवी जगामध्ये दुसरा कुठलाही नाही. तुकोबाचा प्रत्येक अभंग तुम्ही घ्या, त्याबद्दल अतिशय स्वतंत्रपणे आपल्याला निरूपण करावं लागेल. आकाश मंडप पृथ्वी आसन अशा स्वरूपाची प्रतिमा जगातल्या कुठल्या कवीला आतापर्यंत सुचलेली आहे? कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. बाबासाहेब आंबेडकरांनी मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून राज्यघटनाचा ड्राफ्ट तयार केला. या ड्राफ्टचं प्रिएम्बल हे तुकोबांनी आपल्या अभंगात आधीच दिलेलं होतं. भेदाभेद ब्रह्म अमंगळ. प्रश्न असा असतो की या सगळ्या आपल्या वर्तमानाकडे, आपल्या इतिहासाकडे ज्यावेळेस आपण बघत असतो त्यावेळेला स्त्रियांच्या जगण्याचा अवकाश नेमका कशा पद्धतीचा आहे त्याचा शोध आपण घेतो का? जी आई मला जन्माला घालते तिचं जगणं नेमकं कसं आहे तिकडे तरी आपण बघतो का? आपल्या पोटी जन्माला आली मुलगी तिची प्रत्येक बापासाठी अतिशय लाडकी असते, परंतु वय जसं वाढत जातं तसतसं बायको आणि नवऱ्याचं नातंही दुरावत जातं. स्त्रियांच्या जगण्याचे जे अनेक कंगोरे आहेत आणि म्हणून श्रीनिवासची कविता जसं आपण बघत असतो त्यावेळेला एक स्त्रियांच्या जगण्याचा एक कोपरा नाही आहे, तर तो एक मोठा अवकाश आपल्या समोर येतो. याला मी थीम पोएट्री म्हणेन. एक स्वरूपाचं कथाकाव्य आहे. ही एकच कविता असं मला म्हणता येत नाही, या सुट्या सुट्या कविता नाही आहेत, ही एक कविता आहे, सलग कविता आहे. आपल्याकडे थीम पोएट्री नावाची जी गोष्ट आहे, उदाहरणार्थ महानोरांचं तिची कहाणी घ्या, पूर्ण स्त्रियांबद्दलच्या कविता आहे. म्हणजे माझ्या कवितांच्या बद्दल मी बोलणार नाही, परंतु मी असाच प्रयोग लोळण फुगडीमध्ये केलेला आहे. किंवा आपल्याकडे अरुण कोलटकरांचा जेजुरी नावाचा जो संग्रह आहे तो तुम्ही बघा. म्हणजे आपल्याकडे कवी इतके थोर आहेत मराठीतले की त्यांना अरुण कोलटकर नावाचे कवी मराठीमध्ये आहे माहीत सुद्धा नसतं. कोण आहे ते अरुण कोलटकर? आणि बरेचदा कोलटकर म्हणत नाही, ते कोल्हटकर म्हणतात. म्हणजे एकंदरीत आपलं जे एक सांस्कृतिक दारिद्र्य आहे ते पदोपदी व्यक्त होतं. मराठी कवी दुर्दैवाने काय होतं की स्वतःच्या कवितेशिवाय दुसरं काही वाचत नाही तो, आणि स्वतःच्या कविता सुद्धा नीट वाचत नाही. जर त्या स्वतःच्या कविता जरी नीट वाचल्या तरी मराठीमध्ये चांगली कविता निर्माण होऊ शकते. आणि हे जे काही आहे तुमच्या माझ्या भोवताचं मी जे काही बोलतोय की अरुण कोलटकरांची जेजुरी असेल आणि आता श्रीनिवासच्या बाईचा दस्तऐवज, खरं म्हणजे नाव थोडंसं बोलायला थोडंसं कठीण जातं, पण ही जी काही बाई आहे ही बाई नेमकी काय आहे एक आपण विचार केला पाहिजे की संस्कृती नावाची जी एक गोष्ट आहे आपल्याकडे, बाई हे आपल्या संस्कृतीचं एक प्रतिमान आहे.
बाई म्हटल्यानंतर कितीतरी गोष्टी आपल्या समोर जोडून येतात आणि बाईला वगळून जर आपण समाजाचा विचार करायला लागलो तर शिल्लक काय राहतं ह्याचा तुम्ही विचार करा. शेतामधनं बाई वगळली, शेतामध्ये काय शिल्लक राहील? घरामधनं बाई वगळली, घरामध्ये काय शिल्लक राहील? पुरुषाच्या आयुष्यातनं बाई वगळली तर त्या पुरुषाचं अस्तित्व कुठे निर्माण होईल? आणि गंमत ही वाटते मला की मलाही आठवतं लहानपणी ज्या वेळेला मासिक पाळी यायची त्यावेळेला बाईला काय सांगितलं जायचं? 3 दिवस 4 दिवस दूर बसायचं, नंतर न्हायचं धुवायचं, आंघोळ करायची आणि नंतर मग स्पर्श करायचा. काय सांगितलं जायचं की कावळा शिवला. खरं म्हणजे स्त्रियाला 3-4 दिवस कावळा शिवला म्हणून हे जे की अपावित्र्याच्या आणि पावित्र्याच्या संकल्पना आपल्याकडे निर्माण झाल्या, नैतिकतेच्या अनैतिकतेच्या संकल्पना निर्माण झाल्या. आणि या ठिकाणी गंमत ही वाटते की हा पुरुषसत्ताक पद्धतीचा जो उग्रपणा आहे, जो दांभिकपणा आहे, तो सातत्याने आपल्यासोबत आहे. म्हणजे बाईला तर 3च दिवस कावळा शिवतो, पुरुषाच्या डोक्यावरती कायम कावळा बसलेला असतो. म्हणजे जगामध्ये जे जे काही हिंसक प्रकार आहे, लक्षात घ्या की हिंसा नावाची जी गोष्ट आहे ती कुठून जन्माला आलेली आहे? बाई हे अहिंसेचं प्रतीक आहे आणि पुरुष हे हिंसेचं प्रतीक आहे. म्हणून बाईपणाचा शोध घेत असताना ह्या सगळ्या बाबींचा आपण विचार करावा लागतो. मुळात ही व्यवस्था तुम्ही अगदी वेदकाळामध्ये जरी गेलात तर ही व्यवस्था कुठली व्यवस्था? ही मातृसत्ताक व्यवस्था आहे. आजही काही आदिम जमातीमध्ये ही व्यवस्था आहे की लग्न झाल्यानंतर पुरुष हे स्त्रीकडे नांदायला जातात. ती पद्धत आपल्याकडे खरं म्हणजे सुरू करायला पाहिजे. आणि घरातले जे काही सगळे महत्वाचे निर्णय असतात ते निर्णय त्या घराची जी कुटुंब प्रमुख महिला आहे ती घेत असते. अगदी आपण आर्ष महाकाव्य घ्या, रामायण महाभारत घ्या, या सगळ्यांपासून ते मी जे तुम्हाला आतापर्यंत बोललो की आज ज्या प्रचंड वेगवान अशा स्वरूपाच्या जगामध्ये आपण आहोत आणि देश महासत्ता, विश्वगुरु वगैरे हा जो काही कालखंड आहे, अतिशय भ्रमित करणारा अशा स्वरूपाचा हा कालखंड आहे. त्याचा आपण विचार करतो का? म्हणजे विनोद कुमार शुक्लाची एक छोटीशी कविता आहे, आदमी मरने के बाद कुछ बोलता नहीं, आदमी मरने के बाद कुछ सोचता नहीं, कुछ नहीं बोलने से, कुछ नहीं सोचने से आदमी मर जाता है. प्रश्न असा असतो की हा जो काही कालखंड आहे तुमच्या माझ्यासमोर वाढवून ठेवलेला, मी जे सांगितलं तुम्हाला की कवीची जबाबदारी काय आहे, कवी म्हणजे फक्त लिहिणार आहे का? म्हणजे आमचा अरुण काळे नावाचा कवी होता, तो वारला. त्याची एक कवितेची तुकडा आहे, एक ओळ आहे की अक्षर सुधारण्यासाठी कवी कविता लिहित नसतो. मग अशा काळामध्ये कवी म्हणून ज्यावेळेस आपण आपलं अस्तित्व जनतेसमोर मांडत असतो, रसिकांच्या समोर आपण येत असतो, आपण काहीतरी लिहित असतो आणि झाडं तोडून त्याचे कागद तयार केले जातात, त्याच्यावरती कविता छापले जातात. जसं म्हणजे डहाकेंच्या भाषेमध्ये झाडं तोडायची, कागद करायची, त्याच्यावरती कविता लिहायची आणि मग कविता वाचायच्या, त्याच्याविषयी झाडच वाचलं पाहिजे ना. म्हणजे हे जे काही नातं आहे माझं माझ्या पर्यावरणाशी, माझं नातं काय, माझ्या संस्कृतीशी माझं नातं नेमकं कशा पद्धतीचं आहे? आणि त्यातून मग काही फार अतिशय गोंजीरवाण्या आणि गोंड शब्दांचा जन्म आपल्याकडे झालेला आहे. स्त्री दाक्षिण्य कशासाठी पाहिजे? स्त्री दाक्षिण्य, स्त्रियांवरती तुम्ही काही करुणा.